नमस्कार, आज आपण जात आहोत एक सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण पाहण्यासाठी. kolhapur पासून साठ किलोमीटरवर असणारा कडवी डॅम आणि kolhapur पासून ऐंशी किलोमीटरवर असणारे Udgiri पठार पाहायला. कडवी डॅमचा परिसर अतिशय सुंदर आहे. वर्षा पर्यटनासाठी kolhapur पासूनचं हे एक सुंदर ठिकाण आहे. इथे हजारो स्मितिया फुलं सध्या फुललेली आहेत. इथे थोडा वेळ घालवून आम्ही निघालो Udgiri पठाराच्या दिशेनं. या रस्त्यावर एका व्ह्यू पॉइंटवरून धरणाचं खूप सुंदर दृश्य दिसत होतं आणि धुक्याचे असंख्य ढग तिथे पसरले होते. इथून जाताना तुम्हाला एक छोटासा घाट लागतो. या घाटामध्ये असंख्य छोटे मोठे धबधबे दिसतात, पाण्याचे ओहोळ दिसतात. हे उतरण्यासाठी अगदी सुरक्षित आहेत आणि स्वच्छ सुद्धा. जाताना या रस्त्यामध्ये छोटी मोठी छान गावं लागतात आणि दोन्हीकडे भात शेती. आणि अगदी थोड्याच वेळात आपण प्रवेश करतो उदगिरीच्या वनराईत, म्हणजेच उदगिरीच्या जंगलात. इथं मात्र वातावरण क्षणाक्षणाला बदलतं. ऊन, पाऊस, धुकं, वारा सर्व काही अनुभवायला मिळतं. झाडांच्या वर असं शेवाळ आलेलं दिसेल तुम्हाला आणि अंदाज करा की इथे किती मोठा पाऊस पडत असेल. या आधीसुद्धा आम्ही chandoli Udgiri हा परिसर पाहिला आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, नक्की पहा. हे संपूर्ण पठार फुलांनी भरून गेलेलं आहे. विस्तीर्ण अशा या पठारावर खूप रंगाची सुंदर सुंदर फुलं फुलली आहेत आणि धुक्यामध्ये तर हा परिसर अजूनच सुंदर दिसतो. हे पठार प्रसिद्ध आहे ते इथं फुलणाऱ्या कारवीच्या फुलांसाठी. कारवीची फुलं आत्ता उमलू लागली आहेत. हे पठार संपूर्णतः तुम्हाला कारवीनं झाकल्यासारखं दिसतं. काही प्रमाणात तुम्हाला इथं लॉंग टेल्ड हबेनारियाची फुलं सुद्धा दिसतात. चालताना थोडी काळजी घ्या, खाली काही असू शकतं. इथं आता मोठ्या प्रमाणावर पर्यटक सुद्धा येत आहेत आणि अशा वातावरणात या पठारावर तुम्हाला छान गरमागरम भजी सुद्धा खायला मिळतील. Udgiri chandoli परिसरात आलो आणि मोर पाहिले नाहीत असं होणारच नाही. मोर तर तुम्हाला दिसतातच. chandoli आणि Udgiri परिसरात तुम्ही कोणत्याही ऋतूत या, तुम्हाला ते आवडणारच. अतिशय सुंदर परिसर आहे हा. तर या पावसाळ्याच्या निमित्तानं तुम्ही कारवी पाहण्यासाठी नक्की उदगिरीला भेट द्या. धन्यवाद.